शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान. झाले शुभ मंगल मंगल विधान, अग्निदेव साक्षी लाभे वरदान. शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान. स्वार्थी व अत्याचारी दुनिया ही सारी, अन्न टंचाई महागाई देशात याही. लाच खाऊ वशिले बाजी वाढली निभारी, चोरी चोरी सारे मिळते उघड्या बाजारी. चतुर असावे कोल्ह्या समान, चतुर असावे कोल्ह्या समान. शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान. बोल बोबडे ऐसे ठेवा आता ध्यानी, आहे का खऱ्याची दुनिया शहाणाच जाणी. सौख्य बरे नांदा तुम्ही राजानी राणी, आळविता भगवंताची मुखी गोड गाणी. अंतरी असावा देशाभिमान, अंतरी असावा देशाभिमान. शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान.